उन्हाळा सुरू झाला ना की आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, खावंसं वाटतं. घरगुती इन्स्टंटली असं काही बनवता येईल हे आपण सर्च करत असतो. आणि उन्हाळा सुरू झाला की आपण आईस्क्रीम, फालुदा हे पदार्थ जास्त खातो. तर आज मी तुमच्यासाठी झटपट बनेल अशी मँगो फालुद्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मार्केटमध्ये फालुदा मिक्स असे मिळतात, जे की यामध्ये ऑलरेडी सगळे इन्ग्रेडियंट्स असतातच, फक्त आपल्याला हे दुधामध्ये शिजवून घ्यावं लागतं. तर असंच मी कुकवेलचं falooda mix mango flavour packet घेतलेलं आहे. याची प्राईज आहे 48 म्हणजे 48 रुपये आणि 100 ग्रॅम याची क्वांटिटी आहे. आपण हे अर्धा लिटरच्या दुधामध्ये बनवणार आहोत. मागे कृती वगैरे सगळी दिलेली आहे आणि यामध्ये बरेचसे फ्लेवरसुद्धा येतात. फालुदा तयार करत असताना आपल्याला मागावून साखर पण घालायची गरज लागत नाही, कारण यामध्ये ऑलरेडी साखर आहे, शेवया आहेत आणि सब्जा पण आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. इथे मी एका पॅनमध्ये ना अर्धा लिटर गाईचं दूध गरम करत ठेवलेलं आहे. तुम्ही फुल क्रीम दूध घेतलं तरी चालेल. तर यामध्ये अर्धा लिटर दूध घालून अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. एक सतत हलवत राहूयात आणि मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे. आता गरम झालं ना की यामध्ये हे फालुदा मिक्स घालूयात आणि चांगलं आता आपल्याला 10 ते 15 मिनटं तरी शिजवून घ्यावं लागेल. गॅसची फ्लेम इथे लो आहे. जोपर्यंत याला थोडासा घट्टपणा येत नाही किंवा 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम इथे मोठी ठेवू नका आणि एक सतत हलवत राहावा, म्हणजे बॉटमला लागणार नाही. या एका पॅकमध्ये साधारण 4 छोट्या साईजचे फालुदा ग्लासेस तयार होतात. सतत हलवत राहून मला इथे 15 मिनटं झालेली आहेत. यामधील शेवया वगैरे चांगल्या शिजलेल्या सुद्धा आहेत. तर आता गॅस बंद करूयात आणि याला नॉर्मल टेम्परेचरवरती आणूयात. याचा कलर देखील अगदी डार्क असा झालेला आहे आणि यामध्ये आपल्याला साखर वगैरे घालायची गरज नाही आहे. एकदा टेस्ट करून बघा, जर तुम्हाला हे मिक्सचर थोडंसं कमी गोडीचं वाटत असेल तर यामध्ये एक्स्ट्रा साखर ॲड करून मिक्स करून तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून द्या. फालुदा सर्व करायच्या आधी हे मिक्सचर थंड असावं, तर इथे मी 4 ते 5 तास फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. मिक्सचर गॅसवरून खाली काढल्यानंतर पहिल्यांदा ते मी नॉर्मल टेम्परेचरवरती आणून दिले आणि मग 4 तास किंवा ओव्हरनाईट तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता आपण फालुदा असेंबल करायला घेऊयात. ग्लासमध्ये मी इथे 2 चमचे भिजवलेला सब्जा घेतलाय. त्यानंतर फालुदा मिक्स टाकतेय.
थोडे ड्रायफ्रूट्सचे काप टाकूयात. यामध्ये बदाम, पिस्ता आणि काजू घ्या. त्यानंतर परत मी फालुदा मिक्स घालतीये. जेली, चेरी वगैरे पण तुम्ही यामध्ये आत्ता ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे मँगो आईस्क्रीमचा एक स्कूप ठेवलेला आहे. तुम्हाला कुठली आईस्क्रीम आवडत असेल त्याने तुम्ही हे डेकोरेट करू शकता. आता यावरती मी टुटी फ्रुटी तसेच चेरी ठेवलेली आहे आणि काही ड्रायफ्रुट्सचे काप देखील घातलेले आहेत. ग्लासमध्ये तुम्ही रोज सिरप घालून डेकोरेट करू शकता आणि आता हा फालुदा खूप अट्रॅक्टिव्ह दिसतोय. तर थंडगार फालुदा आपला तयार आहे. तर असा थंडगार फालुदा करायला खूपच सोपा आहे. तर रेसिपी नक्की फॉलो करून बघा, चवीला सुद्धा चांगला लागतो, त्यामुळे नक्की करा. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसोबत, रेसिपींसोबत. Till then take care, bye.